कागलमध्ये थेट नगराध्यक्ष निवडीसाठी तिसऱ्यांदा महिला उमेदवारांमध्ये लढत होणार आहे. गटातटाच्या राजकारणामुळे कागलमध्ये चुरस असतेच, मात्र महिला खुल्या प्रवर्गामुळे उमेदवारीसाठी मातब्बर नावं पुढे येणार आहेत. मंत्री हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे या दोन्ही गटांच्या बरोबरचा संजय मंडलिक गटाने देखील उमेदवारांची चाचपणी सुरू केल्यानं कागलपालिका निवडणुकीसाठी तिरंगी लढत होईल असं चित्र समोर आलंय. कारण आरक्षण जाहीर झाल्यानंतर काही उत्साही कार्यकर्ते समाज माध्यमांवर काही नावं जाहीर करतायत. त्यामुळे शौमिका महाडिक यांच्या मातोश्री मृगनयना राजे घाटगे यांचं नावही झळकत आहे. दोन हजार सोळामध्ये मुश्रीफ गटाच्या माणिक माळी या राजे गटाच्या निशा रेळेकर यांच्या विरुद्ध अवघ्या एकशे चार मतांनी निवडून आल्या. तर दोन हजार एक साली राजे गटाच्या कांचनमाला आनंदराव घाटगे यांनी मंडलिक गटाच्या शोभा बाबगोंडा पाटील यांचा तेराशे चाळीस मतांनी पराभव केलाय. शहरातील इतर गट, विविध घटक व अंतर्गत व बाह्य प्रवाह लक्षात घेता मंत्री हसन मुश्रीफ यांच्यासमोर आपल्या गटाचं उमेदवार निवडीचंच खरं आव्हान असणार आहे. कागल राजकारणात पक्षापेक्षा गटाला अधिक महत्व आहे. येथे मुश्रीफ गट, संजय बाबा घाटगे गट, राजे समरजित सिंह घाटगे गट आणि मंडलिक गट असे चार गट असून या आधीच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या गटातटातच झालेल्या आहेत. राज्यात भाजप, शिवसेना, एकनाथ शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे एकत्रित सत्तेत असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जिथे शक्य असेल तिथे युती करा आणि तर काही परिस्थितीजन्य ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत करा असं सांगितलंय. कागलमध्ये मुश्रीफ गट आणि सध्या भाजपमध्ये असलेले संजय बाबा घाटगे हे एकत्रित निवडणुकीला सामोरे जातील अशी शक्यता आहे. तर समरजित घाटगे राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून आपला पॅनल तयार करण्याची शक्यता आहे. मंडलिक गटाची भूमिका अजून गुलदस्त्यात असली तरी यावेळी मंडलिक गट स्वतंत्र पॅनलची तयारी करत असल्याची चर्चा सुरू असून यंदा कागलमध्ये तिरंगी लढत होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. तिरंगी लढत झाल्यास उमेदवाराचा चांगलाच राजकीय कस लागणार आहे. अजून युत्या आघाड्या ठरल्या नसल्या तरी कागलमधील राजकीय वातावरण तापण्यास सुरुवात झाली आहे. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.